विद्यार्थीप्रिय क्रीडा शिक्षिका विद्याताई मुळी मॅडम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगोळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी शाळेच्या विद्यार्थीप्रिय क्रीडा शिक्षिका श्रीमती विद्याताई शरदराव मुळी यांचा वाढदिवस सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून, शुभेच्छा गीत गाऊन अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आला. शाळेतील सर्व टीम व विद्यार्थ्यांनी मुळी मॅडमच्या वाढदिवसाचे शाळेच्या प्रांगणामध्ये भव्य आयोजन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेवी शिंदे. या प्रसंगी नागनाथ जाधव, संदीप लष्करे, बळीराम बाबर, BM Nelge, Ganesh Patil, Jayashree Andhale, Sonali Katte, शाळेचे उपमुख्यमंत्री प्राची सुरवशे, मनीषा वायदंडे व मुख्यमंत्री सिद्धी शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान राजने, युवा नेते नागनाथदादा शिंगाडे, मोहसिन शेख यांची उपस्थिती होती. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.